हे रवा सँडविच बॅटर घेतलं आहे आपण. त्यात तिखट, मीठ चवीनुसार टाकायचं. आणि हे कालवायचं आहे चांगलं. मी रवा सँडविच बॅटरमध्ये टाकलं होतं तिखट मीठ सगळं, पण आता मी यात परत टाकलं, कारण सांगते तुम्हाला, कारण की मी यात एक अंड टाकणार आहे, त्यामुळे मी त्यात परत तिखट आणि मीठ टाकलं आणि ते चांगलं फेटून घेतलं. टाकायचं त्यावर आणि हे बॅटर टाकायचं. बघूया कसं होतंय ते. फर्स्ट टाइम मी म्हणजे पहिला पण एक एक्सपेरिमेंट केला होता, तो व्हिडिओ मी टाकला आहे चॅनलवर. आता हा दुसरा एक्सपेरिमेंट, हा माझ्या नवऱ्याने सांगितलं, बघूया आता कसं होतंय ते. आणि तुम्हीही सांगा हे कसं झालं आहे की, आणि चांगलं झालं असेल तर तुम्हीही करून बघा आणि मला सांगा की हा एक्सपेरिमेंट कसा झाला आहे. जरासं काहीतरी डोक्यात एक एक आयडिया येतात, काय काय करायला लागलो ना तर एक एक आयडिया येतात, त्यामुळे मग मी केलं. बघूया आता. हे चांगलं स्प्रेड पसरवून घ्यायचं चांगलं आणि मग त्यावर झाकण ठेवायचं. हे झाकण थोड्या वेळेस ठेवायचं आहे तो रवा शिजण्यासाठी, मग काढून टाकायचा. म्हणजे जे खाली जे तव्याला असतं आपण हे खालची साईड ही चांगली मस्त क्रिस्पी होण्यासाठी झाकण काढून ठेवायचं. बघूया, मी एकच मिनटं ठेवलं आहे. छान रवा शिजलेला दिसतोय. आता होऊ देऊया मस्त मोठ्या गॅसवरती. खाली क्रिस्पी, मोठा गॅस केला ना खालचं छान क्रिस्पी होतं, म्हणून मोठा गॅस केला आहे. आणि थोडंसं तेल टाकूया आपण साईडला, थोडं तेल टाकूया म्हणजे क्रिस्पी होईल ते, जास्त नाही टाकायचं आणि होऊ द्यायचं. आता बघूया क्रिस्पी झालं आहे का. वा, झालंय मस्त ब्राऊन कलर आलाय. आता इकडने दुसऱ्या साईडनी पण होऊ देऊया. आता बघूया झालंय का. वा, मस्त झालंय बघा.
आता बघूया खाऊन कसं झालंय ते. मस्त.